नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज जरांगे पाटील यांचं मुंबई या ठिकाणी सुरू असलेलं आंदोलन आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. मराठ्यांना ओबीसीमध्ये समावेश करा ही मागणी घेऊन मुंबईच्या आझाद मैदानावर जरांगे पाटील हे उपोषणाला बसले असून महाराष्ट्र शासनानं त्यांना तशी परवानगी दिलेली आहे. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आपली बाजू मांडताना सांगितलं की जरांगे पाटील हे जे मराठी समाजासाठी राखीव जागांची मागणी करतात आणि त्यांची मागणी आम्ही मान्य केलेली आहे. EWSमध्ये मराठा समाज 10%चं जे काही राखीव जागा आम्ही त्यांना दिलेल्या आहेत आणि या जागा कुठल्याच शासनाने आतापर्यंत दिलेल्या नाही. काँग्रेस राष्ट्रवादी शासनानं मराठ्यांना स्वतंत्र असं राखीव जागा ठेवल्या नाही, पण EWSच्या माध्यमातून मराठा समाजाला 10% रिझर्वेशन दिल्याचं देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री यांनी सांगितलं आहे. देवेंद्र फडणवीस हे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आहेत आणि ते योग्य पद्धतीने ओबीसीना हाताळत आहेत आणि मराठा समाजाला देखील हाताळत आहेत. मराठा समाजाच्या मागण्या ह्या ओबीसीमधून त्यांना आरक्षण द्यावं असं आहे आणि ओबीसी समाजाची अशी मागणी आहे की मराठा समाज हा आर्थिक, सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या प्रगत आहे आणि त्याला ओबीसीमध्ये आरक्षण देऊ नये आणि त्यांना स्वतंत्र आरक्षणाच्या संदर्भात ओबीसी नेत्यांचं किंवा ओबीसी समाजाला ना नाही. आणि म्हणून महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना सांगितलं की EWSच्या माध्यमातून आम्ही मराठ्यांना 10% आरक्षण दिलेलं आहे आणि ओबीसीमध्ये 346 जाती आहे आणि या 346 जातीमध्ये 19% आरक्षण म्हणजे देण्यात आलेलं आहे. 27% आरक्षण आता न्यायालयाने देखील मंजूर केलेलं आहे. मंडल कमिशनमध्ये तशा सूचना आल्या होत्या आणि मंडल कमिशनच्या सूचनेनुसार ओबीसीसाठी 27% आरक्षण देण्यात आलेलं आहे आणि 50%च्या आरक्षणाची मर्यादा 10% SW आरक्षण देऊन देखील आता भंग झालेली आहे किंवा मर्यादेच्या बाहेर गेलेला आहे. त्यामुळे मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करता येणार नाही अशी स्पष्ट भूमिका महाराष्ट्र शासन या वतीने देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांचे जाहीर आभार. आणि देवेंद्र फडणवीस यांचं सरकार ज्या पद्धतीने ओबीसीच्या कल्याणासाठी काम करत आहे हे अत्यंत कौतुकास्पद आहे. ओबीसी म्हणून त्यांनी मंत्रिमंडळामध्ये बावनकुळे यांना महसूल मंत्री केलेला आहे. अन्न व पुरवठा म्हणून छगन भुजबळ ओबीसी माळी समाजाचे त्यांना केलेला आहे. तसेच गणेश नाईक वनमंत्री या ओबीसी नेत्याला केलेला आहे. आणि महाजन हा एक ओबीसी चेहरा आहे, त्यांना देखील चांगली खाती देण्यात आलेली आहे. कधी नव्हती एवढी ओबीसीला देवेंद्र फडणवीस यांनी खाती देऊन, जबाबदारी देऊन महाराष्ट्र सरकार एक वर्षभर चांगल्या पद्धतीने चालू आहे. आणि त्याला दोन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे मराठा आहेत आणि शिंदे हे देखील मराठा आहेत, ते त्यांना साथ देतात. आणि मराठा आणि ब्राह्मण यांचं आता शासन हे चालू असताना मराठ्यांना पुरेसं प्रतिनिधित्व दिलं असताना प्रशासनामध्ये मराठा समाज मोठ्या संख्येनं आहे, त्यांची पकड आहे, अनेक उद्योगधंदे त्यांच्याकडे आहेत, जागा जमिनी भरपूर आहेत. आणि असं असताना मराठ्यांना जर ओबीसीमध्ये स्थान दिलं तर ओबीसी समाजावर अन्याय होईल, ही भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि एक लवचिक भूमिका घेऊन लोकशाहीच्या संवर्धनातून त्यांनी मराठा समाजाला हा आता लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करण्याची परवानगी दिलेली आहे, त्या पद्धतीनं आंदोलन चालू आहे. परंतु जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे, आमची जवळजवळ 22 ते 24% मराठा समाज आहे आणि आम्हाला आमच्यावर अन्याय होतो आहे आणि आम्हाला मराठा समाजाला हा ओबीसीमध्येच आरक्षण पाहिजे. तर यामध्ये काय राजकारण आहे का, हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण राजकारणामध्ये 27% आरक्षण ओबीसीला आहे आणि ते 2 ते 3-4 वर्षापासून न्यायालयामार्फत स्थगित ठेवण्यात आलं होतं आणि आता कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि याला कोलदांडा घालण्याचा तर जरांगेचा प्रयत्न नाही. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.